नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसापासून प्रसिद्ध मराठी अभिनेत्री पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर यांच्या लग्नाची चर्चा रंगली आहे. यावर आता सोहमचे वडील म्हणजे प्रसिद्ध मराठी अभिनेते आदेश बांदेकर यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली. काल अनंत चतुर्थीच्या दिवशी अभ्युदयनगरचा राजा या गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीत आदेश बांदेकर यांच्या सोबत अभिनेता विवेक सांगळे आणि सोहम बांदेकर हे सुद्धा उपस्थित होते. या मिरवणुकीदरम्यान आदेश बांदेकर यांनी विवेकला त्याच्या नवीन घराबद्दल विचारलं आणि फिरकी घेत म्हणाले, यावर्षी एकटा मिरवणुकीला आलाय, पुढच्या वर्षी जोडीने यायचं आहे. यानंतर लोकमत फिल्मीच्या रिपोर्टरने आदेश बांदेकर यांना विचारलं, तुम्ही सुद्धा पुढच्या वर्षी तुमच्या सुनेला घेऊन याल ना? तेव्हा आदेश बांदेकर म्हणाले की हो, मी सुद्धा पुढच्या वर्षी माझ्या सुनेला म्हणजेच सोहम बांदेकरच्या पत्नीला या मिरवणुकीत घेऊन येणार. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सोहमचं नाव अभिनेत्री पूजा बिरारी हिच्यासोबत जोडलं आहे, परंतु या दोघांनी सार्वजनिकरित्या आम्ही लग्न करणार असल्याचं सांगितलं नाही. काही दिवसापूर्वीच अभिनेत्रीने बांदेकर कुटुंबियाच्या घरातील गणपतीच्या आरतीला उपस्थिती दर्शवली होती. आता सोहम आणि पूजा ही जोडी कधी लग्नबंधनात अडकणार याकडे त्यांच्या चाहत्यांचा नजरा लागल्या आहेत.